व्यासपीठावरील सन्माननीय आणि सर्वच ज्यांच्या शुभचिंतनासाठी जमले आहेत ते आमचे लाडके गणेश भाऊ. गणेश भाऊ कवडे यांना जेव्हापासून बघतो तेव्हा एकाच शब्दात सांगेन की उत्साहाचा सळसळता झरा असं त्यांचं वर्णन करता येईल. कारण मी जेव्हापासून या तालुक्यात आहे प्रत्येक महिन्यात, प्रत्येक 2-4 महिन्यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी त्यांच्या चालू आहे. सगळ्यात जास्त वेळा मी या सभागृहात आलो वेगवेगळे कार्यक्रम बघायला. junnar तालुक्यात खूप विविधतेनं नटलेल्या एका तालुक्यामध्ये अतिशय वेगवेगळे उपक्रम त्यांनी अतिशय ताकदीनं सादर केले. देवस्थानच्या उभारणीमध्ये, तिथल्या वाटचालीमध्ये नक्कीच त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. मग ती मंगळवारची आरती सुरू केली त्यांनी, गंगेची आरती आहे, हेलिकॉप्टर राईड आहे आणि नक्कीच त्यांच्या नेतृत्वाखाली हे देवस्थान आणि आपला तालुका नक्कीच पुढं या देवस्थानाचं नाव घेऊन जाईल असं आशा मला वाटते. गणेश भाऊंना भावी काळात देखील त्यांच्याकडून विविध अशीच कार्य घडत राहोत ही गणेशचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.